श्री स्वामी समर्थ. बघा, अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला धनतेरस आहे. आपण त्याला धनत्रयोदशी असेही म्हणतात. धनतेरस म्हटलं तर या दिवशी प्रदोष पण येतो. अठरा ऑक्टोबरला शनिवारी धनतेरस आला आहे, म्हणजे शनिप्रदोषण पण आहे. आता धनतेरस म्हटलं की महिला खरेदी खरेदी करतात आणि आजकाल एक महागातली वस्तू घे घेणे म्हणजे सोने, चांदी, हिरे, मोती हे तर आपण खरेदी करतच असतो. पण आता सोन्याचा भाव हा दीड लाखापर्यंत गेला आहे. सर्वसामान्य लोकांना या गोष्टी घेणे शक्य होत नाही. पण बरेच लोक म्हणतात धनतेरसच्या दिवशी गुंजभर सोनं तरी घ्यावं. बघा, ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळतो, ज्या गोष्टी माता लक्ष्मीसाठी आहे, ज्या गोष्टी घरासाठी महत्त्वाच्या आहेत आणि खरं तर दिवाळीच्या दिवशी ज्या गोष्टीचा मान आहे त्याच गोष्टी तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. याचा अर्थ असा नाही की तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नाही. ज्याची परिस्थिती असेल त्याने नक्कीच गुंजभर तरी सोनं खरेदी करावं. पण त्याच्यापेक्षाही महत्त्वाच्या वस्तू ज्या धनतेरसला लागणार आहेत त्या कोणत्या वस्तू आहेत ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ज्या काही वस्तू मी सांगणार आहे त्यामधील पहिली त्यामधील एक तरी वस्तू खरेदी केली पाहिजे. अर्थात बाकीच्या वस्तू तुम्ही आधी खरेदी केल्या तरी चालेल, पण धनतेरसच्या दिवशी या काही वस्तू आहेत त्या आवर्जून एक तरी खरेदी करू शकता. सगळ्याच खरेदी केल्या तरी अतिउत्तम, पण सगळ्याच गोष्टी त्याच दिवशी मिळेल न मिळेल म्हणून काही गोष्टी आधी करा किंवा नंतर करा. सगळ्यात आधी सुरुवात करा देवाच्या वस्त्रापासून. वस्त्रापासून जे लाल रंगाचं वस्त्र आपण नेहमी देवाच्या खाली लाल रंगाचं वस्त्र वापरतो. काही घरामध्ये इतकी सुंदर पद्धत आहे की दिवाळीच्या दिवाळीची खरेदी घरातल्या कुलस्त्रीपासून केली जाते, म्हणजे तिला साडी घेतल्यापासून केली जाते. दुसरी म्हणजे आपण सोनं चांदी खरेदी करतो, पण कुठली पण एखादी देवाची मूर्ती, देवाचे फोटो, श्रीयंत्र असेल, खरेदी करायची इच्छा असेल, बघा देवघरात यंत्राची अडचण होऊन काही होत नाही. जे लोक सेवा करतात श्रीयंत्र या धनतेरसच्या दिवशी कुठूनही खरेदी करू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं, धनतेरसच्या दिवशी या वस्तूचा मान आहे, ते म्हणजे धने, जे मसाल्याच्या पदार्थामध्ये वापरले जातात. असे म्हणतात की या दिवशी धने कोणाला देऊ नये. तुम्ही धने खरेदी करू शकता, पण आपल्या घरातील धने कोणाला द्यायचे नाही, आपलं धन कोणाला द्यायचं नाही. बघा, आता दुकानदाराचे दुकानदाराने धने विकले तर त्या बदल्यात त्यांना लक्ष्मी भेटणार आहे. आणि या दिवशी धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. धनत्रयोदशी म्हणजे धनाची देवी, म्हणजे लक्ष्मीची पूजा केली जाते. धनत्रयोदशी या दिवशी धन्वंत देवाचा मान आहे. जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तेव्हा धन्वंत देवाचा जन्म झाला होता. धन्वंत देवता ही आरोग्याची देवता आहे आणि सगळ्यात मोठं संपत्ती म्हणजे आपलं आरोग्य आहे. या दिवशी धन्वंत देवांना प्रार्थना करायची की माझं आरोग्य सदृढ राहू दे, माझ्या कुटुंबाला चांगलं आरोग्य भेटू दे. धन्वंत देव हे भगवान विष्णूचं एक अवतार आहे. आता जर आपल्याकडे धन्वंत देवाचा फोटो, मूर्ती असेल तर त्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची वस्तू जी लागते ती म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती. जरी तुमच्याकडे चांदीची मूर्ती असेल तरी मातीच्या मूर्तीचा मान आहे. आपल्याकडे घरी एक तरी मातीची लक्ष्मीची मूर्ती असायला हवी आणि माता लक्ष्मीची मूर्ती घेताना ती बसलेल्या स्थितीत घ्यायची आहे, कमळात बसलेली घ्यायची आहे, उभी राहिलेल्या स्थितीत घ्यायची नाही. लक्ष्मी धनाचा वर्षाव करतानाची मूर्ती घेतली तरीही चालेल. नंतर शिरई शिरई ज्याला तुम्ही झाडू म्हणतात आणि तो झाडू आधी आपण ज्या काळात वापरत होतो तो झाडू घ्यायचा आहे, म्हणजे शिरई तो झाडू घ्यायचा आहे. आणि बघा मीठ, मीठ लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही मिठाची पण खरेदी करू शकता, ते कोणतं पण मीठ असू दे. आणि बघा मातीची चूल, त्याला सुद्धा खूप महत्त्व आहे, तुम्ही त्याची पण खरेदी करा आणि त्याची पूजा पण करायची आहे. ज्याकडे चूल आहे तेच खरंच खूप भाग्यवान आहेत. आता बघा सूप, सूप म्हणजे सुपडं, आपण त्याने कडधान्य वगैरे साफ करत असतो, खूप महत्त्व आहे. तुम्हाला जर वाटत असेल आपल्याकडे सूप नाही तर तुम्ही अवश्य खरेदी करा. बघा आपल्याला नेहमी वाटत असतं की अशी कोणती वस्तू आहे की मी खरेदी केल्यावर आपल्याला आनंद मिळतो, तो म्हणजे ग्रंथ. तो ग्रंथ कोणताही असो, कोणत्याही परमेश्वराचा असो, नक्कीच तुम्ही या दिवशी खरेदी करा. ज्ञान जेव्हा आपण घेतो आणि दुसऱ्यांना देतो त्याचं पुण्य फळ जास्त पटीने आपल्याला मिळतं. आणि बघा धनतेरसच्या दिवशी सप्तधान्याची पूजा करतात, त्यामध्ये सात धान्य, सप्तधान्य, मग मग त्यात बाजरी, ज्वारी, कडधान्य घ्या, त्यासुद्धा वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. पण धनतेरसच्या दिवशी तांदूळ खरेदी करायचं. त्याचबरोबर तूप, तूप ही माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे, कारण याच गोष्टी खरेदी करून आनंद मिळत असतो. या वस्तू जर घरात असेल तर लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते, लक्ष्मी तुमच्या घरात वास करत असते. या दिवशी गोरगरिबांना दान करा, त्याने काय होईल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी असेल, तुमच्यावर तुमच्या कुटुंबावर नेहमी प्रसन्न राहील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय लक्ष्मी माता असे लिहा. अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.